त्यामुळे आपण समोर खाली मग काय गोष्ट त्यासोबत मला मागासवर्गा आयोगाने आवाज दिला आज सरकार सोबत त्यासाठी आणि ज्यांच्या कोणबी नोटी सापडल्यात त्यांना कुंडी प्रमाणपत्र दिले जाणार ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कोणती प्रमाणपत्र दिले जाणार आहे आणि हे जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगाने दिला नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असं त्यांचं म्हणणं आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मनात हरावं ज्या जे पंच्याऐे दीडशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे एक दोघं मंदीत पाहिजे म्हणजे ते आरक्षण कोर्टातलं माननीय न्यायालयातलं टिकाव म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि राज्यातले गोरगरीब मराठी लढले आणि त्यांच्यामुळेच तो अहवाल आलाय मागासवर्ग आयोगही गठीत झालेला म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लागला हाच गोरगर याला दुसरी बाजू असे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांचा कायदा आहे आधी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्या हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असत की जे माझ्या सर्व आयोगांना अहवाल दिलाय म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी घ्यावर असे ते आम्हाला नाही नाहीये तीनही बाजूने मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही ज्यांना ती घ्यायचं ते त्यांनी घ्यावं परंतु ज्यांच्या कोणती नोंदी सापडल्या आणि त्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायद्या आहेत त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबाजावर इश्कारा होईच <प्राण> लागणार आहे त्याशिवाय आंदोलन थांबत कारण मागासवर्ग आयोगाच्या बाबतचा जो अहवाल आला गठीत मागासवर्ग आयोग झाला ती याच आम आंदोलनानं केलेला आहे याच आंदोलनानं मराठ्यांच्या गोरगरिबांनी केले गोरगरिबांनी भेद नाही केला तुम्हाला नाही घ्यायचो पण मी तुम्ही त्याच्यातून आणि मराठा त्यासाठी लागला ते नाही लागले दुसऱ्या आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीचे सगळा मराठी कुणबीमध्ये शेतकरी सगळा मराठा शेतकरी हे कोण म्हणतात ना मी नाही येत हे ये यांचे ये ये पुरावे यांनी दाबून ठेवले दबावापोटी या अधिकाऱ्यांना सापडून देत नाही आपण सगळे शेतकरी तर आपण सगळे मराठी दोन्ही आपण शेतकरी आपण स्पष्ट क्लिअर केली की कोणती नोंदी सापडल्या त्यांना तर द्यावंच आहे परंतु तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण हे चालणार नाही सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबाजवणे तुम्हाला करायच लागणार त्याशिवाय नाही आमची विनंती आहे आणखीनही मराठ्यांना विश्वास आहे शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण देणार ती विश्वास देऊ होणार आणि ते पण वीस तारखेचा तो निर्णय घ्यावा लागणार आहे आम्ही मात्र सगळ्या सोयींची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही याच्यावर आम्ही थांब <laughs> तीनही बाजूंना मराठ्यांचाच फायदा होणार आहे म्हणून याला आपण होकार दिलेला आहे म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीही गठीत करून द्या ज्या मराठ्यांना घ्यायचं ते तीही घेते आणि सगळ्या सगळ्या सोयांच्या माध्यमातून कुंबीचा आपण घेतो म्हणजे काय राज्यात आणि केंद्रात आरक्षण आता नको शिवाशन करायचं स्वतःच्या मराठीच्या जातीचं ओद्या पोरं मोठ्या राज्यापासून केंद्रात आता हे राज्या आहे राज्य मागासवर्गाला परंतु ज्यांना नको आहे की ते घेतील काय जोर जबरदस्ती नाही जो तेही याच आंदोलनाने मिळून दिले समाजाला आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याचं वीस तारखेपर्यंत काहीही करून अंमलबजावणी करा राज्यातल्या सगळ्या केसेस मागा हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा ते लागू करा शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून द्या की जी, जी टप्प्याटप्प्यानं तीन तीन महिन्याच्या टप्प्यानं तुम्ही केलं तरी चालतंय जेणेकरून महाराष्ट्रभर आणखी नंदी सापडून गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होणार आहे कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी गोरगरीब लेकरांच्या ले मराठ्यांच्या लय झालेले यांच्यासाठी कोणी म्हणत नाहीये मला हे नको ते नको नुकु। फक्त जे म्हणता आहेत ना आम्ही आणखी येत मराठी आम्ही कोणती नाही येत आम्ही मराठीच येत ना तो मराठी ना आम्ही बोलत आम्ही मराठीच शेतकरी आम्हीच आहेत मराठी आम्हीच पण आता असल्या प्रोतांडाच्या नावाखाली आता लेकरांची घसवणूक नको इकर मोठे झाले पाहिजे हे सरकारना करणं अपेक्षित सरकारला एक करावंच लागेल मी वीस तारखेपर्यंत तुपोषण करत असतो जर नाही केलं ते सरकारने सरकारचं धोरण बघायचं मराठी मराठ्याचं धोरण बघणार धन्यवाद <laughs> तुम्हाला जा। काय विचारायचं अहवाल तर स्वीकारला मात्र विरोधक त्यावर प्रश्न निर्माण करतायत पंधरा दिवसात एक कोटी घराचं संरक्षण झालं ही फार मोठी गोष्ट आहे दुसरं आयोगातील सदस्य काही काढले गेले पळाले गेले त्यांच्यावर मोठा दबाव आहे असं खाजगीत बोललं जाते त्यांच्यावर दबाव टाकून हा अहवाल करून घेतला गेला कामच काय मिळाली खोट कसं केलं काय केलं अरे साडेचार लाख कर्मचारी कशाने म्हणते साडेचार लाख कर्मचारी कशा म्हणते काम केलं त्यांनी म्हणून आवडलं आता त्याला ते नाव ठेवायचं सोय आता जसं आम्ही आता काय केलं आता सांगून पण सांगितलं पण पाहिजे आम्ही काय केलं आता आल्या याला मग त्यांनी मी काय बोलते एखाद्या नदीन जर हमेशात पाणी येत असलं शेतकरी जर आडवता जायची गावाकडे यायची किंवा पर्याय रस्ता माणसाकडे असला पाहिजे मग मराठ्यांनी मागास वर्ग आयोगाच्या मार्फतही मराठ्यांना आरक्षण मिळाले मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातूनही मिळाले आणि कुणबीच्या माध्यमातूनही मिळाले म्हणजे पाचही बाजूना जर होईल तर मराठ्यांच्याच लेकराचा फायदा होईल हेही त्यांना समजून त्याला मी काय करा आता सरकारने असं सांगितलं की राज्य मागासवर्ग आयोगाच्या या सगळ्या शिफारशीनंतर रिपोर्टनंतर स्वतंत्र आरक्षण देऊ म्हणजे मराठा समाजाला त्याचा अर्थ असा आहे की यापूर्वी ई एस बी सी किंवा ई बी सी असे दोन वेळा जे झाले ना दो दो दोन हजार तेरा दोन हजार अठराला ला आरक्षण मिळालं तसाच एक वेगळा प्रवर्ग करून मराठ्यांना म्हणजे उर्वरित मराठ्यांना ज्यांना कुणबी नोंद त्यांना आरक्षण देणार असं स्पष्टपणे सांगितलं सरकार जरी बाकी तसे नसले तरी असं कळतं तर जसं दोन वेळा झालंय ते टिकलं नाही तसं याही वेळेस नाही असं का नाही म्हणूनच मी आता शब्द वापरला कधी परिहर माणसाकडे असले पाहिजेत हुशिरी असली पाहिजे दूरदृष्टी ठेवता म्हणून आपण सगळ्या सोयरा आणि समितीला पुन्हा वर्षभर वर काम करायचे ठेवलेलं आहे खरंच आनंदी तिथे सुद्धा उद्या जर वेगळा प्रवर्ग हे नेमकं पन्नास टक्क्याचा आत करणार का बाहेर तर याचं उत्तर आहे पन्नास टक्क्याचं का बाहेर कारण वेगळा प्रवर्ग तेरा टक्क्याचा मराठ्यांचा होऊ शकत नाही पन्नास टक्क्याचा कसला आणला तरी होऊ शकत पुन्हा जर तीच खेळ झाला त्याची हिरिंग कशात होती हे वीक महत्वाचं आहे पुढं चालू ओपन कोटा झाली तर मग नाही जागा फक्त होणार परंतु मग मराठ्यांनी स्वतःच वाटोळ करून घेण्यापेक्षा यांचं ऐकून की आम्हाला मराठा म्हणून पाहिजे मराठा म्हणून पाहिजे तरीही या आंदोलनातल्या गोरगरीब करोड मराठी लढले आणि त्यांच्यासाठीही अधिकाराचा आरक्षण दिलेलं परंतु आपण शेतकरी आहेत आणि मराठीत हे मात्र डोक्यात पक्क ठेवलं पाहिजे मी श्यानुकोळी अन्नकुळी कवर आता तू हे करतो कशाला सगळ्या श्यानुकुळी दिलं कोण कच्चा आहे कोण कच्चे नाही दिलं मराठी कोणाचे सगळ्याचे मनगटात जोरायचं काहीतरी सांगायचं पेटाना पार हाली हाल झाले आणखीनं डोळ्याने तर हाल बघायचे जास्त ऐकून तुम्हाला भरपसाठे रे तुम्हाला काय तुमचं पेटून दिलं तर दीड वर्ष जळत आमच्या गोर गरिबांचे कष्टकऱ्यांच्या लोकांच्या आरक्षण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मुख्यमंत्री साहेब करावीच लागणार सोयरी जर क्लिअर तुमची व्याख्या जर क्लिअर झाली तर या वर्ग करून आरक्षण देण्याची गरज नव्हती असं साहजिकच उपस्थित होतो मग सगळे सोयऱ्यांवर गेल्या पंधरा वीस दिवसांपासून तुम्ही प्रेशर तेच सांगताय कुठं अडचण येते आहे का हा सगळ्या सोयरेचा मुद्दा सरकार बाजूला सारून पुणगी नोंदी असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना वेगळा प्रवार घरातून आरक्षण देण्याचा असं ठरवलेलं नाही ते हा वाटायचं हे आहे ना ते आज बोलताना शिब्द केला त्यांच्याकडून ती नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी आरक्षण इथून मागं ते आमच्या नजरेत नव्हतं जे कोण पाच जण येतं त्यांना मराठा म्हणून घ्यायचं होतं म्हणलं जाऊन द्या पाच पंचवीस जण काय होऊ द्या रा तुला कवर का राहायचं ती तुला वाटलंयची ती ओढ ये आमचं घ्यायला परत येतो आम्ही तुला अडचण नाही झाल्यासारखं वाटत परंतु मराठा समाजात कोण माझी विनंती थोडक्यात कारण ही पत्रकार परिषद ही काय नाही सारखं करायला मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक झाली नाही अंमलबाजावणीत ना। फसवणूक झाली असं तुम्ही म्हणू शकता समजून घ्यायचं काही अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकतात मुंबईला गेल्यामुळे आपली फसवणूक केली गोड गोड बोलले आधी सूचना निघाली कळतंय ना आधी सूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची दोन हजार बारा दोन हजार एकच्या च्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे हे समजून घ्या आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षणिक रुपये फी लागणार नाही गोष्टी करून आलेल्या काही म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला वड बोलून पाठवलं नसलं वड बोल आपण इतक्या कच्च्या तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसव करावं लागलं हे म्हणू शकता पण तुमचं प्राधान्यक्रम कशाला राहील आता त्यांनी तर सांगितलं वीस तारखेला अधिवेशन अधिवेशन याचा अर्थ राज्य मागे आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याच्यावर मग वेगळा प्रभावी वगैरे वगैरे करणार पण तुमचा आग्रह कशासाठी राहील आणि आता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही कालपर्यंत कुठलाही उपचार घ्यायला तयार नव्हते पाणी प्यायला तयार नव्हते कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आणि औषध उपचार घेतलेत किंवा पाणी घेतले आहोत काय ते समज ऐकायला तयार काय झालं आमचं दोघंच निघ नकात एवढा तो ना तर झाला आहे त्या समाजातून माझं आणि एक किती कितीही बोलतो खोवळतो कणा मीत लांब जात नाही त्यांच्या खालून ठीक काय येणं ते सहन होण्याचा पलीकडचा आणि समाज दम फायदा तयार समाजाने वेगळंच आंदोलन होतात त्यापेक्षा आपण स्वतःला सलाईन लावून घ्या आणि त्या सला घ्याय न्यायालयाचा परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो की एखादी जरी माझ्याकडून चूक झाली तरी मी त्या गोष्टीसाठी समाजसाठी लढणार असेल त्याच्यामुळे कोणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिनेच विषय संपलाय ना आहेत हेच आणखी पुढे जर म्हणलं आपलं फसील फशीलो तसून पुन्हा सुरु करू डबल आपण काय काय पाहिजे का त्यांच्यावर पुन्हा सुरू करू मिळवायचं सगळे सोयरा कायद्यावरच आपण थांबेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्यांच्या अंबाल पाहिजेच पाहिजे आणि वीजच्या पाहिजे कारण आंदोलनाची दिशा समाज बदलणार आहे कारण मी काय करतो अधिवेशनामध्ये सुद्धा याच सगळे सोयऱ्यांवरच निर्णय घ्यावा